उर्मिला डांगे. महाराष्ट्रातील कर्तबगार स्त्रियांमध्ये लोकमाता अहिल्याबाई होळकरांचे नाव अग्रणी आहे. महिलांचे योगदान हे नेहमीच राष्ट्र घडवण्यास अग्रस्थानी आहे. अहिल्याबाईंनी आपले आयुष्य समाजोन्नतीसाठी खर्च केले. त्या कणखर प्रशासक व लोककल्याणकारी राज्यव्यवस्थेच्या प्रतीक होत्या. त्यांच्या त्यागाचे महत्त्व काळाच्या कसोटीवर राहिले, कारण त्यांचे उच्च व्यक्तिमत्व व कर्तव्यनिष्ठता हा त्यांचा स्वभावगुण होता. अत्यंत साधी राहणी परंतु उच्च विचारसरणी हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग होता. न्यायाच्या बाबतीत त्या फार कडक धोरण राबवत व अन्यायाविरुद्ध तुटून पडत. स्वतःच्या कुटुंबात जरी कुणी गुन्हा केला तरी त्यांना माफी नव्हती. त्यांनी समाजाला प्रेरणा देऊन संस्कृती, समाजकार्य आणि देशभक्ती याची ज्योत पेटवली. त्या देशप्रेमाच्या प्रतीक होत्या. त्यांना तत्त्वज्ञानी राणी, रणमर्दिनी, कर्मयोगिनी, न्यायप्रिय व राजयोगिनी असे आदराने महाराष्ट्र म्हणतो. तिच्या चरणी वंदन व मान झुकवून तिचा सन्मान राखू. जयतु अहिल्यादेवी, जयतु रणरागिणी.